जामनेर नगरपालिकेसाठी भाजपकडून प्रभागातून उमेदवारी मिळवण्यासाठी अनेक कार्यकर्त्यांकडून दावा केला जात आहे. काही विद्यमान नगरसेवक देखील पुन्हा उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करीत असल्याचे दिसून येत आहे. मात्र चर्चा अशी आहे की मंत्री गिरीशभाऊ महाजन हे काही विद्यमान नगरसेवकांच्या 5 वर्षाच्या कामकाजाबद्दल समाधानी नसल्याने त्यांनी अशा नगरसेवकांना यंदा उमेदवारी न देण्याचा निर्णय घेतला आहे. या नगरसेवकांमध्ये एक उपनगराध्यक्षांसह 7 नगरसेवकांचा समावेश असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. हे उपनगराध्यक्ष भाजपचे असले तरी त्यांची जवळीक ही विरोधी पक्षासोबत वाढल्याने नेत्यांच्या निदर्शनास ही बाब आल्यानंतर त्यांनी हा निर्णय घेतल्याचे बोलले जात आहे. प्रभागातून निवडून आलेल्या काही नगरसेवकांनी पालिकेचे टेंडर घेऊन ठेकेदारी सुरू केल्याने त्यांची मतदारांमध्ये वेगळी प्रतिमा निर्माण झाली आहे. ही जी प्रतिमा निर्माण झाली ती पक्षासाठी हितकारक नसल्याचे लक्षात आल्याने नेत्यांनी अशा ठेकेदारी करणाऱ्या नगरसेवकांना पुन्हा उमेदवारी न देण्याचा निर्णय घेतला असल्याचे सांगण्यात आले. या निर्णयामुळे नवीन कार्यकर्त्यांच्या आशा आकांक्षांना पालवी फुटली असून भाऊंनी नवख्या कार्यकर्त्यांना व निष्ठावंतांना संधी देण्याची मागणी पुढे येत आहे. एकंदरीत पूर्वीचा अनुभव लक्षात घेता असे दिसून येते की मंत्री गिरीशभाऊ महाजन हे प्रत्येक वेळेला कोऱ्या पाटीला संधी देऊन त्यांना मतदारांसमोर आणण्याचा प्रयत्न करतात. यंदा देखील याचीच पुनरावृत्ती होते का हे पाहणे रंजक ठरेल. यंदा परिस्थिती अशी आहे की भाजपला गेल्या निवडणुकीप्रमाणे 25-0 प्रमाणेच म्हणजे 27-0 करण्याची महत्त्वाकांक्षा आहे. आता ही महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी कार्यकर्त्यांचे बळ हवे, मतदारांची साथ हवी. त्यामुळे गेल्या 5 वर्षात केलेल्या कामाच्या बळावर भाजपकडून निवडणुका लढवल्या जाणार आहेत. मतदारांसमोर केलेली विकास कामे आहेत. त्यामुळे 27-0 होणे काहीही अशक्य नाही अशी भावना भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे. त्या दृष्टीने त्यांनी तयारी देखील सुरू केली आहे. आता ही बाब झाली सत्ताधारी भाजपची. विरोधक काय करतात? सध्या तरी विरोधकांच्या गोटात शांतता आहे. ही शांतता आहे की गुपचूप होणारी चर्चा आहे. काही विरोधक पडद्याआडून हालचाली करत आहेत. नुकतीच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी जामनेर शहरातील प्रभागातून निवडणूक लढविणाऱ्या इच्छुक उमेदवारांची काल बैठक घेतली. या बैठकीत काही महिला कार्यकर्त्या देखील उपस्थित होत्या.